जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी काल कुठेतरी मिटिंग झाली गुन्हेगारांची आणि त्या गुन्हेगारांच्या मिटिंगमध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल असणारा आरोपी असणारा सतीश चव्हाण बुरटा ती त्यांनी आमदारांच्यावर टीका केली तर त्यांना ह्या व्यक्तींना विकास काम हे कधीही खूप चांगलं वाटत नाही आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघात बाराशे ते पंधराशे कोटीची विकास कामं चालू आहे आणि त्या विकासकामातून आज कोरेगावच्या जनतेचा विकास चालला जातोय त्यामुळं हीच पोटा दुखल्यामुळं हो, सतीश चव्हाण सारखा एक भुरटा कार्यकर्ता काय बोलतो तर छाटछूट बोलतो अरे तुम्ही छाटछूट सतीश चव्हाण आहे इंटरनॅशनल छाटसूट हा सतीश चव्हाण आहे कारण जर तुम्ही जर विकास कामं केली असती तर तुम्हाला जनतेने निवडून दिलं असतं आज तुम्हाला जनतेने निवडून का दिलं नाही तर तुम्ही गेले दहा वर्ष नुसतं इथं आमदार घेतली आणि मुंबईत जाऊन तुमचा आमदार केला कोरोनाच्या काळात जर बघायला गेलं तर माननीय महेशदादा शिंदे यांनी स्वतः समाजात उतरून हजारो मतदारांचं जीव वाचवलं आणि त्याच वेळेला हे आमदार म्हणजे ह्यांचे आमदार आणि सतीश चव्हाण हे काचेच्या घरात राहत होते तर सतीश चव्हाण सतीश चव्हाणांना माझं सांगणं आहे की आपण मनोमिलनातनं दोन्ही महाराजांच्या मनोमिलनातनं आपण शिक्षण सभापती झाला होता आणि त्यावेळेला तुम्ही काय उपद्याप केले आणि त्यामुळं तुमच्या घरात काय आगळी घडली हे तुम्हाला माहित आहे जनतेला माहित आहे त्यामुळं इथून पुढे आपण थोडं तोंड समवून बोलावं नाहीतर आपल्याला मोठ्या म्हणजे समाजातून अख्ख्या समाजाला दाखवलं जाईल की सतीश चव्हाण काय लायकीचे आहेत समाजाला माहीतच आहे ते काय लायकीचे आहेत त्यामुळं सतीश चव्हाणांची लायकी नाही देवदूत आंबेडकरांच्या बोलण्याची एवढं त्यांनी भान ठेवावं एवढीच त्यांना मी विनंती करत आहे कालचा एक मुद्दा की जे पहिलवानगी विषय जी कोण बोललं की घोरटी सातारा जिल्ह्याची तालीम संघा आहे तर ती काय नाही ज्या कुस्तीतला कम आहेत नाही ती सुद्धा आम्हाला सांगते की सातारा जिल्हा आमच्या मागा आहे असं आहे पहिलवानगी क्षेत्रातली आमच्या सगळी माग आहेत आम्ही दाखवू तर त्यासने आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कुस्तीतलं तुम्हाला कम माहीत नाही त्यासने आम्ही काय सांगणार आणि वेळ आल्यानंतर सातारा जिल्हा तालीम संघ देऊ की बाबा कोण कुणाच्या मागे आहे महाराज साहेबांच्या माग सगळी पैलवानगी क्षेत्रातली सगळी कुस्ती असतील नाहीतर वस्तात मंडळी असतील सगळी त्यावेळी आम्ही दाखवून देऊ आणि त्यावेळी नंतर सांगू की बाबा कुणाच्यात काय आहे स्वतःला पैलवान आमच्या काही लोकांवर टीका करते की स्वतःला पहिलवान समजून काही लोकांनी कोणाला तरी पाठीमाजे असं सांगितले तर त्यांनी स्वतः पहिलवान केलेली आहे का स्वतः म्हणजे भात खाऊन पहिलवान करत होते ते की कधी त्यांनी जमलीच नाही त्यांना ते आजपर्यंत असे म्हणायला लागले की आम्ही पहिलवान आहे आम्ही पाठिंबा देतो या लोकांना त्या लोकांना तर ते स्वतः पहिलवानच नव्हते आजपर्यंत जे जिल्ह्यातील जे ओरिजिनल पैलवान आहेत ज्यांच्या कुस्ते येतात सगळ्या युट्यूबला कुस्ते येतात ज्यांनी पैलवाणी केल्या ज्यांनी तालुमित्र राहून जे पैलवाणी केलेले ते स्वतः पहिलवान असे आहेत की आपल्या महाराजांच्या पाठीशी येते सातारा जिल्ह्यातील जे सर्व पैलवान आहेत ते महाराजांच्या सुदैव पाठीशी राहणार आहेत आणि आपलं महाराजांकडून त्यांच्याशी शेहर राहणार येते वेळी सतीश चव्हाण म्हणतायत की अपघाताने निवडून आले त्यांच्यावर काय बोलायचं तर अपघाताने कोण निवडून आले नाही येत नसतं हे जनतेच्या मनाचा प्रश्न आहे जनतेने तुम्हाला डावलय जनतेने यांना निवडून दिले अपघात कसा असतो अपघात जनतेने तुमचा केलाय तुम्ही दहा वर्षात जो विकास केलाय तो जनतेने बघितलाय त्यामुळे जनतेने तुमचा अपघात केलाय आणि यांना निवडून आणले कारण आम्हाला विकास कामाचं घराघरी जाऊन सांगायचं सांगायची काही गरज नाही घरोघरी जायला तुम्ही बघा जाऊन आणि तुमचा विकास तुम्ही किती केलाय दहा वर्षात आणि आता साहेबांनी किती विकास केलाय हे जनतेला सगळं माहिती आहे आणि अपघाताने घोटाळे होतात निवडून येत नसतं घोटाळ्यात सापडतात लोक अपघाताने हे निवडून कोण येत नसतं एवढं सांगायचं